हाय एव्हरीवन, तर स्वागत आहे तुमचं आपल्या pallavi classy kitchenमध्ये. तर आज आपण बनवणार आहे दोन केक, दोन्ही आहेत चॉकलेटचे. हा आपला आहे butterscotch cake half K G आणि दुसरा आहे तो चॉकलेट केक आहे. तर मी बटर पेपर यूज करते, त्याच्यामुळे माझा टीन जास्त खराब होत नाहीत. आणि हे बटर पेपर असतात ना, यूज अँड थ्रो असतात, ठीक आहे. एकदा यूज करायचे आणि फेकून द्यायचे बस. आणि ते येतात का ते शंभर रुपयाला, म्हणजे खूप सारे येतात, एक किलो काहीतरी येतात. ओके, तर ते बरं पडतं, कारण नंतरचा थोडासा त्रास भांडी धुण्याचा कमी होतो. तर तुम्ही पण कंटिन्यू ऑर्डर घेत असाल तर बटर पेपरचा यूज करू शकता, कारण दुसरा इको बेक पेपर येतो तो कॉस्टली असतो, पण तो रियूज करू शकतो आपण वॉश करून. वॉश करायची पण गरज नसते, कारण त्याला चिटकतच नाही काय, त्याच्यामुळे मग तो फक्त मी डोनटसाठी वापरते. कारण डोनटचे डोनट जर आपण बटर पेपरवरती ठेवले तर ते पेपरला चिटकून बसतात, मग आपले डोनट पण वेस्ट जातात आणि पेपर पण वेस्ट जातो. त्याच्यापेक्षा इको बेक पेपर घ्यायचा, त्याच्यामध्ये काही चिटकत नाही, त्याची क्वालिटी थोडासा प्लास्टिक टाईप काहीतरी असतो तो, बट छान आहे, यूज करू शकतो, दोन तीन वेळा वापरू शकतो. पण बटर पेपर काय होतं, एक रुपयाला एक रुपयाला दोन पेपर तरी येत असतील ते ए फोर साईज. ठीक आहे. तर हा आपला आहे व्हॅनिला स्पॉन्ज, मी घेतला आहे. जर तुम्हाला त्याच्यामध्ये एसेन्स ॲड करायचं असेल तर करू शकता, इमल्शन काय माहीत नाही असतं का नाही त्याचं. आणि हा आहे क्रश, तर मी मोरजचा क्रश वापरते, खूप छान टेस्ट असते त्याची आणि क्वालिटी वाईज पण छान आहे, ब्रँड आहे. इतर कोणतेही प्रोडक्ट वापरण्याच्या अगोदर आपण त्याची थोडीशी माहिती काढायची असते. हे कोणतंही असो, क्रश असो, इमल्शन असो, इमल्शन नंदी ब्रँड ब्रँडचे चांगले असतात, कलर बेक हॅवनचे चांगले असतात. तर असं, आणि ह्याच्यामध्ये मी यूज केले आहेत बटरस्कॉचचे क्रम्स. ठीक आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही आपल्या पेजवर नवीन अस जर तुम्ही आपल्या पेजवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपला आहे सेकंड लेअर, सेकंड लेअरला पण शुगर सिरपने सोक करायचे. आणि हा अजून एक आहे, शुगर सिरपमध्ये क्रश मिक्स करू शकतो एक ते दोन टेबलस्पून. ठीक आहे, कारण त्याने पण स्पॉन्जला क्रशमुळे खूप छान टेस्ट येते. आणि हा ना आपला फाय स्टार रेटिंगवाला केक आहे. कुठेही ऑनलाईन ऑर्डर असो किंवा ऑफलाईन कस्टमर येऊन पिकअप करून घेऊन जातात किंवा डिलिव्हरी करायला लागते, तरीही हा एकदम सुपर डिलिशियस आणि हाय स्टार रेटिंगवाला ऑर्डर आहे आपला. हा ऑर्डर म्हणजेच केक आहे बटरस्कॉच. ठीक आहे.
कारण ह्या पद्धतीने जर बनवला तर, आणि मेन पॉईंट काय, जो आपला प्रीमिक्स आणि जो क्रश आहे ना आणि क्रीम, हे तिन्ही पण आपले प्रीमियम क्वालिटीचे आहेत, म्हणजेच ब्रँड टाईपच असल्यासारखं येते त्याच्यामुळे. आणि प्री प्रीमिक्स मी यूज करते पिल्सबरी प्रीमियम क्वालिटीचं. ठीक आहे, थोडंसं थोडंसं महाग असतं, पण आपल्याला जो फ्लेवर आणि जो टेस्ट आहे ना, जी क्वालिटी आहे ते त्याच्यामध्ये आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही एक क्लासिक येतं आणि एक प्रीमियम येतं. ठीक आहे, तर ह्या दोन्हीपैकी दोन्हीपैकी एक यूज करू शकता. बट क्लासिकला एवढा छान रिझल्ट येत नाही आहे, त्याच्यामध्ये जो त्याचा स्पॉन्ज रेडी होतो ना, तर एवढा त्याचा काही खास होत नाही. ओके, तर हा एकदम भारी राईस पण चांगला होतो आणि पूर्ण व्हाईट दिसतो, का तर त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर ॲड केलेला असतो, त्याच्यामुळे त्याला थोडंसं जास्त व्हाईट पण असतो, पण फ्लफीनेस पण असतो. जर होममेड प्रीमिक्समधून जर तुम्हाला ऑर्डर म्हणजे जर स्क्रॅचपासून जर घरात ब जमत नसेल तर एक एक किलोचा पण प्रीमिक्सचा बॅग भेटतो, तो पण घेऊ शकता. पाव किलोचा पण भेटतो, पण कसं पाव पाव किलो घेत बसलं तर मग थोडंसं कॉस्टली पडणार, मग तुम्हाला केकमध्ये रेट वाढवावं लागेल. ठीक आहे, आणि नेहमीसारखंच क्रमकोट करायचं आणि आयसिंग करायची. ठीक आहे, तर अशा प्रकारे. आणि हा एकदम फ्रेश स्पॉन्ज आहे, जस्ट थंडच झाला होता, त्याच्यावर लगेच कस्टमरचा कॉल आला, त्यांना केक पाहिजे हाफ के जीमध्ये, त्यांच्या मुलाचा बड्डे होता, त्याच्यासाठी हा त्यांनी घेतलेला आहे. आपले रेग्युलरच आहेत, आमच्या बाजूच्या सोसायटीमध्येच राहतात. ओके, आणि त्यांचा हा फिक्स आहे केक बटरस्कॉच. कोणाचाही बड्डे असला तरी सेमच फ्लेवर असणार. एकदा त्यांना माहीत नव्हतं ह्या केकचं नाव बटरस्कॉच आहे आणि ब्लॅक फॉरेस्ट सांगितलं, त्याच्यानंतर त्यांनी परत कॉल केला की तो नाही तो पाहिजे होता, मग तो म्हटलं तो होता बटरस्कॉच. कन्फ्युजन झाल्यामुळं फ्लेवर चेंज झाला. ठीक आहे, तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रत्येक केकची एक स्टोरी असते. कोणाला बटरस्कॉच आवडतो, कोणाला चॉकलेट केक आवडतो. जस्ट आत्ताच एक चॉकलेट केक ऑर्डर कंप्लीट करून व्हॉइस ओव्हर करायला बसलेली आहे, बट चॉकलेट केक पण आपला आहे. The daily एक दोन एक दोन तरी जातात. चुकून एखादा दिवस काय होतं काहीच ऑर्डर नसतात, मग त्याच्यासाठी मग आपलं काय करायचं, शांत बसायचं, वेट अँड वॉच. आणि हा आपला थोडासा हाफ के जीला जास्त आहे वेट याचा. ठीक आहे, तर क्रमकोट करायचं आयसिंग. आणि आता गरमीचे दिवस चालू झाले आहेत, तर त्याच्यासाठी काय होतं, जेवढी आपल्याला गरज आहे ना तेवढीच क्रीम काढून घ्यायची बाउलमध्ये आणि नंतर ज्या बा भांड्यामध्ये तुम्ही क्रीम बनवले ते भांडं फ्रीजमध्ये ठेवायचं. नंतर काय करायचं, जेवढी पाहिजे तेवढीच काढून घ्यायची. कधी कधी डिझाईनवाला केक असतो ना, मग त्यावेळेस मग काय होतं, पटकन मेल्ट होते क्रीम, क्रीमचं टेक्स्चर चेंज होतं. आणि आता गरमीचे दिवस चालू झालेले आहेत, त्याच्यामुळे थोडासा केक बनवताना थोडा त्रास होतोच. मग फास्ट फास्ट काम करायचं असेल तर पटकन फास्ट काम करायचं आणि पटकन क्रीम आणि केक फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, जास्त वेळ बाहेर ठेवायचं नाही. ओके, कारण केक हा थंड वातावरणात मध्येच बनवला जातो. जे केक शॉपवाले असतात त्यांच्या किचनमध्ये ए सी लावलेला असतो आणि ते मग नॉर्मल बा थंडीमध्येच बाय चान्स त्यांचा ए सी बंद असेल, नाहीतर मग बाकी ऑल ओव्हर मंथ. ठीक आहे, तर स्क्रॅपरने कॉम्ब करून घ्यायचं. हा कॉम्ब आहे, एक स्टीलचा स्क्रॅपर असतो, पॅलेट नाईफ असतो. जे जर तुम्ही माझा एक व्हिडिओ पाहिला असेल त्याच्यामध्ये मी सर्व डिटेलमध्ये जेवढं समोर होतं तेवढं फास्टमध्ये दाखवलेलं आहे. कारण किती आपण म्हटलं ना की आपण सर्व केकचं म मटेरियल आपल्या म्हणजे दाखवू शकतो, बट तेवढं नाही होत, तेवढं स्पेस नव्हता माझ्या टेबलवरती, म्हणून जेवढं त्याच्यामध्ये बसेल तेवढं दाखवलेलं आहे. ओके, काय काय नोझल्स वगैरे राहिले दाखवायचे. आणि हा आपला फिनिशिंग करायचा आहे याला. आणि याच्यावरती साईडने काय करायचे, बटरस्कॉचचे नट्स भेटतात तसे गोल गोल असतात छोटे, मग ते फ्रीजमध्ये ठेवायचे सेट करायला, म्हणजे सेट करायला म्हणजे फ्रीजमध्येच ठेवायचे. बाहेर ठेवलं तर ना त्याला पाणी सुटतं, स्वेटिंग होतं आणि चिकट चिकट होतात. मग मग त्याचा आपण केकसाठी यूज नाही करू शकत, कारण ते चिकट चिकट झाल्यामुळं ते बारीकच होत नाहीत. मग फ्रीजमध्ये ठेवले ना की पूर्ण संपेपर्यंत एकही तुमचा नट्स खराब होणार नाही, एवढं प्रॉपर फ्रीजमध्ये राहतं. मी ना एक एक किलोचा मागवते, तो एक किलो घेतला ना जशा ऑर्डर असतील तशा यूज होऊन जातो, पटकन संपतो. आणि कॉस्टली पण आहे, काहीतरी अडीचशे का तीनशे रुपयाला एक किलो आहे. कारण आणि हा आपला आहे चॉकलेट गनाश. तर एकदम इथे पण पातळ आणि एकदम बारीक पायपिंग बॅगला होल करायचं, त्याच्यानंतर असे लाईनिंग करून घ्यायची आणि जसं हवं तसं आपण डिझाईन ह्याला करू शकतो. कारण बटरस्कॉचवर जिकडं बघाल तिकडे ह्याच डिझाईन असतात, जे बेकरी स्टाईल असतात ते. आणि कस्टमाइज तर आपण कोणतेही करू शकतो, त्यात काय नाही. आणि जर तुमच्याकडे फ्रीजमध्ये बर्फ असेल साठलेला तर मग काय करायचं, क्रीमचं भांडं त्या बर्फच्या भांड्यावर ठेवायचं, म्हणजे तुमची क्रीम मेल्ट होणार नाही. ठीक आहे, असा पण एक दुसरा उपाय करू शकतो. ओके, तर आपला हाफ के जीला हा जास्त झाला आहे केक. आणि अशा प्रकारे आपला केक कंप्लीट झाला आहे. आणि नाईफने काय करायचं, नंतर त्याला प्रेस करायचं, असं अगोदर लावून घ्यायचं. पूर्ण कवर करायचं असेल तर पण करू शकतो. ठीक आहे, आणि आतमध्ये पण आपण ह्यावेळेस मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, आतमध्ये पण आपण नट्स यूज करू शकतो. ठीक आहे, कारण शॉपमध्ये काय होतं ते मेल्ट होतात. तर हे हा केक जर जास्त वेळ बाहेर राहिला किंवा एक डेच्या नंतर राहिला, चार पाच तास तो रा त्याला चिटक ते चिटकून राहणार, त्याला काय होणार नाही. नंतर ते असं चिकट चिकट होणार. मग काय करतात शॉपवाले म्हणून ते आतमध्येच यूज करतात, बाहेर क क्वचितच यूज करतात. कारण आपला केक लगेच बनवून त्यांना द्यायचा आहे, तो ते पण लगेच कट करणार होते त्याच्यामुळे. कारण हा मी केक आठ का नऊ वाजता काहीतरी ते घ्यायला आले होते. आणि ह्याच्यावरती दोन फॅनचे चॉकलेट लावले आहेत. अशा प्रकारे आपला केक इथं झाला आहे कंप्लीट. आणि त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब पण केलेले आहे. नाही ते केक बनवत नाही, त्यांना म्हणजे केक फक्त घेतात आणि बघतात का नाही काय माहीत नाही व्हिडिओज, पण सबस्क्राईब केलं आहे. त्यांच्या सर्व घरातले जेवढे आहेत ना मेंबर्स, त्यांनी सर्वांनी आपल्या यूट्यूब पेजला सबस्क्राईब केलेलं आहे. तर तुम्ही पण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. ओके, आणि ऑर्डर पण प्लेस करायला सुरुवात करा तुमच्या. आणि हा याचा लुक असा येतो. ठीक आहे, आणि आपला सेकंड केक आहे चॉकलेटचा, त्याला पण मी बटर पेपर लावलेला आहे, कारण जे बटर पेपरला आपला आहे हाफ के जीचा चॉकलेट केक.
हा.
आणि हा आहे लेस क्रीममध्ये. चॉकलेट क केक ना जास्तीत जास्त लेस क्रीममध्येच असतात, कारण त्याच्यामध्ये गनाशचा पण यूज होतो ना, त्याच्यासाठी. थोडंसं बेसला आपल्या क्रीम लावून घ्यायची.
आणि हा आपला आहे ऑनलाईन कस्टमरचा ऑर्डर. गुगलला आम्ही ॲड्रेस दिलेला आहे आमचा, तर त्याच्यावरती ते नंबर आहे, कॉल करतात आणि ऑर्डर प्लेस करतात. तर मग त्याच्यासाठी काय करायचं, ऑनलाईन कस्टमरच्या ऑर्डर ज्यावेळेस घेतो ना आपण त्यावेळेस त्यांच्याकडून ॲडव्हान्स पेमेंट घ्यायचं आणि नंतरच त्यांचा केक बनवायला सुरुवात करायची. एकदा काय झालं असंच, ते बोलले पेमेंट करतो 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 आणि रात्री जवळ बाराच्या नंतर, आणि मग ठीक आहे म्हटलं, शंभर रुपये बोलले पेमेंट करतो, पेमेंट तर आलंच नाही. आणि नंतर कस्टमरला कॉल केला तर कस्टमर पण आला नाही. केक तर मी रेडी करून ठेवला होता. नंतर तो केक दोन दिवस तसंच फ्रीजमध्ये राहिला, त्या केकची काय ऑर्डर आली नाही. ठीक आहे, तर मग असं कधी कधी होतं, म्हणून त्याच्यासाठी काय करायचं, ॲडव्हान्स पेमेंट घ्यायचं आणि नंतरच त्यांचा केक बनवायला सुरुवात करायची. जे रेग्युलर असतात ना त्यांचे काय नाही की दोन तीन दिवसात देतील, पण असे ऑनलाईन कस्टमर असतात त्यांचं काय घ्यायचं, त्याच्यासाठी ॲडव्हान्स पेमेंट घ्यायचं आहे. ॲडव्हान्स पेमेंट असेल, त्यांना विचारलं पण होतं कन्फर्म येणार आहे का म्हणून, कारण ह्या वीकमध्ये असे दोन तीन कस्टमर आले होते की नुसते फक्त कॉल करत होते पण येत कोणच नव्हतं. ठीक आहे, तरी पण रात्री एका कस्टमरचा कॉल आला होता, त्यांना काहीतरी बारा का सोळा पेस्ट्री पाहिजे होत्या आणि त्या पण लगेच म्हणजे अर्धा तासामध्ये काय ते सात आठ किलोमीटरवरती पोचवायचे होते बारा वाजेपर्यंत. साडे अकराला कॉल आला आणि त्यांना काय वाटतं इथं विमानच आहे की पटकन लगेच फोन केला की लगेच तिकडं पोचणार. ठीक आहे, आपण शॉपमध्ये जरी घ्यायला गेलं ना तरी चॉईस करता करता अर्धा तास निघून जातो. ठीक आहे, तर असे काय काय असतात. आणि बारा पेस्ट्री, बारा पेस्ट्री म्हणजे ना दोन केक रेडी करायला लागतात त्यावेळेस बारा पेस्ट्री रेडी होतात. एका केकमध्ये आपण जर रेग्युलर साईज काढली पेस्ट्रीची जी असते तर ते, तर त्याच्यामध्ये आपला हा एवढ्या केकमध्ये सहा पेस्ट्री निघतात आणि जास्त थोडे छोटे छोटे काढले तर आठ निघतात. बट आपण जर कस्टमरकडून प्राईज व्यवस्थित घेत असेल किंवा कस्टमर प्राईज आपल्याला देत असतील व्यवस्थित तर मग थोडेसे त्यांना मोठे पीसेस द्यावे लागतात, कारण आपल्या एका केकचं पेमेंट तर त्याच्यामध्ये निघालं पाहिजे. असं केकच्या पेमेंटनुसार पेस्ट्रीची पण प्राईज लावायची असते, कारण केक बनवूनच आपण त्याच्यामध्ये पेस्ट्री कट करतो. आणि हे आहे आपलं स्टार नोझल, हे मी सगळीकडे यूज करते. हे एक आहे आणि अजून एक छोटं स्टार आहे. ओके, चार पाच नोझल आपले फिक्स असले ना की आपल्याला कोणतीही डिझाईन बनवायला अडचण येत नाही. तर अशा प्रकारे आपले केक झाले आहेत सर्व रेडी. आणि जर तुम्ही आपल्या पेजवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.